ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रत्नागिरीहून मुंबईला जाणाऱ्या एस टी बसचा पनवेल येथील चिंचवण गावच्या हद्दीत पाच जुलै रोजी पहाटे चारच्या सुमारास अपघात झाला. यावेळी प्रवासी झोपेत होते. या अपघातात एस टी बसमधील चालकासह चौदा प्रवासी जखमी झाल्याचे वृत्त आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. रत्नागिरीहून मुंबईला जाण्यासाठी निघालेल्या एस टी बसने पनवेल येथील चिंचवण गावच्या हद्दीत बंद कंटेनरला धडक दिली. हा कंटेनर रस्त्याच्या मधोमध पलटी झाला असल्याने अंधारात एसटीने त्याला धडक दिली असल्याचे काही प्रवाशांनी सांगितले. या धडकेत एसटीतील चौदा प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींची नावे समजू शकलेली नाहीत. जखमी प्रवाशांवर उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे उपचार सुरू आहेत.
मुंबईवरून रत्नागिरीवरून मुंबईकडे येताना कर्नाळ्याच्या खिंडीमध्ये आमची बस एका कंटेनरला आपटली. पण त्या कंटेनरच्या समजा दहा वीस फूट आधी जर बॅरिकेड लावले असते पोलिसांनी तर ॲक्सिडेंट टळला असता. आणि आज एवढी माणसं जी जखमी आहेत, आज ती सगळी सुरक्षित असते आणि आपापल्या घरी पोचून आपल्या कामाला लागली असते. आज दोन तास झाले आम्हाला इथे कोणी नाही, असेच बसून आहोत. फक्त फर्स्ट एड मिळालेलं आहे. पुढे ना पोलीस ना एस टीचे कोण अधिकारी आम्हाला विचारायला आलेले, काय झालं आहे काय नाही, काहीच नाही.
प्रवास कुठून कसा चाललेला एस टीचा?
रत्नागिरी टू मुंबई.
रत्नागिरी ते मुंबई प्रवास करत असताना चिंचवणे पुलावर गाडी आली असता गुटख्याची वाहतूक करणारा एक ट्रक होता, तो रस्त्याच्या मधोमध आडवा पडला होता. आम्हाला कुठल्याही प्रकारचं इंडिकेशन कळलं नसल्यामुळे चालकाला अगदी समोर आल्यानंतर तो ट्रक दिसला, कारण ट्रक एका कुशीवर पडल्यामुळे त्याची खालची बाजू ही दर्शनी भागासमोर होती आमच्या, त्याच्यामुळे ती काळपट बाजू पटकन काळोखात त्याच्या नजरेस आली नसावी कदाचित. तरी ड्रायव्हरनी त्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आणि गाडीचा थोडासा धक्का लागला. गाडीत चौदा प्रवासी होते, त्यांना थोडं किरकोळ दुखापत झाले, मला सुद्धा दुखापत लागली. सगळ्यांना प्राथमिक उपचार केलेले आहेत.